मुंबई महापालिकेच्या पिसे पांजरापूर येथील विद्युत केंद्रात वीज मीटर्स अद्ययावतीकरणाचं काम हाती घेण्यात येत आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेनं पाणीपुरवठ्यात 10% कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. ही कपात लागू झाल्यानं मुंबई महापालिकेकडून मिळणाऱ्या पाण्याचा पुरवठा होणाऱ्या ठाणे शहरातील काही भागात मंगळवारी 7 ऑक्टोबर ते गुरुवारी 9 ऑक्टोबर या काळात 10% पाणी कपात लागू होणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात विविध स्रोतांमधून पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यापैकी 85 MLD पाणी हे मुंबई महापालिकेच्या स्रोतातून ठाण्याला मिळतं. या पाणीसाठ्यातून महानगरपालिका हद्दीतील नौपाडा, पाचपाखाडी, हाजुरी, लुईसवाडी, रघुनाथनगर, नामदेववाडी, साईनाथनगर, रामचंद्रनगर 1, किसननगर, किसननगर 2, शिवाजीनगर, पडवळनगर, जनता झोपडपट्टी, शिवशक्तीनगर, करवालोनगर, अंबिकानगर, ज्ञानेश्वरनगर, जय भवानीनगर, काजूवाडी, जिजामातानगर, बाळकुमपाडा नंबर 1, लक्ष्मीनगर, आंबेडकरनगर, मानपाडा, कोपरी, धोबीघाट, गावदेवी, जलकुंभ, टेकडी बंगला जलकुंभ, भटवाडी, इंदिरानगर, आनंदनगर, गांधीनगर या ठिकाणी पाणीपुरवठा केला जातो. याच भागात मंगळवारी 7 ऑक्टोबर ते गुरुवारी 9 ऑक्टोबर या काळात 10% पाणी कपात लागू होणार आहे. या पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा आवश्यक तो साठा करून ठेवावा आणि त्याचा काटकसरीनं वापर करून ठाणे महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं.